नमस्कार मित्रांनो, तुम्ही लहानपणापासून एक वाक्य ऐकलंच असेल की कितीही पाप करून आयुष्य आरामात आयुष्य जगा, पण त्या केलेल्या पापांचा घडा एक ना एक दिवस भरतोच. मग पापातून हवेत गेलेल्या माणसाचं सर्वस्व संपतं. हे मी तुम्हाला का सांगतोय, तर मागच्या 2.5 महिन्यांपूर्वी बीडच्या massajog चे सरपंच संतोष देशमुख यांची अगदी अमानुषपणे हत्या केली गेली व या हत्येचा मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराडचं नाव समोर आलं होतं. त्याला अटक झाल्यानंतर CID या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत होती. वाल्मिक अण्णाला अडकवलं जातंय, अण्णाची काहीच चुकी नाही असं म्हणत अण्णाच्या समर्थकांनी तर परळी बंद पाडली होती. कोण आंदोलन करत होतं तर कोण उपोषण. पण कसं आहे ना, सत्य हे सूर्यासारखं प्रखर असतं, ते एक ना एक दिवस बाहेर येतच आणि ते आलंच. CIDने दाखल केलेल्या आरोपपत्रात वाल्मिक कराड हा संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड आहे हे सिद्ध झालं. तसे पुरावे सुद्धा CIDकडे आहेत. वाल्मिक कराडने आवादा कंपनीकडे खंडणी मागितली होती. त्यात संतोष देशमुखांकडून अडथळा आल्याने संतोष देशमुख यांची हत्या झाली असा उल्लेख आरोपपत्रामध्ये करण्यात आलाय. कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही, जो आडवा येईल त्याला आडवा करा, विष्णू चाटे तुम्हाला मदत करेल असं वाल्मिक कराड सुदर्शन घुलेला म्हटल्याचं CIDच्या आरोपपत्रामध्ये सांगितलंय. तर सर्व प्रकरण घडलं असं की 8 ऑक्टोबर 2024ला अवादा कंपनीचे अधिकारी शिवाजी थोपटेंना वाल्मिक कराडनं परळीच्या ऑफिसमध्ये बोलावलं आणि या वाल्मिक कराडनं त्यांना अशी धमकी दिली की कंपनी चालू ठेवायची असेल तर 2 कोटी रुपये द्या, नाहीतर अवादा कंपनीची beed जिल्ह्यातली सर्वची सर्व कामं लगेच बंद करा. त्यानंतर 29 नोव्हेंबर 2024ला वाल्मिक कराडनं चाटेच्या फोनवरून अवादा कंपनीच्या सुनील शिंदेंना पुन्हा एकदा काम बंद करण्याची धमकी दिली. फोनवरून धमकी दिल्यानंतर sudarshan ghule हा आवादा कंपनीमध्ये गेला आणि तिथे जाऊन त्याने पुन्हा कंपनीमध्ये धमकी दिली. आणि त्याच दिवशी वाल्मिक कराड, विष्णू चाटे, sudarshan ghule, प्रतीक घुले, सुधीर सांगळे व krushna andhale यांनी केजच्या ऑफिसमध्ये एक मीटिंग घेतली आणि पुढचा कट रचला. पुढे 6 डिसेंबर 2024ला sudarshan ghule आणि सुधीर सांगळे यांनी आवादा कंपनीमध्ये जाऊन तिथल्या सिक्युरिटी गार्डला मारहाण केली आणि परत धमकी दिली की 2 कोटी द्या नाहीतर कामं बंद करा. कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी massajog चे सरपंच संतोष देशमुख यांना फोन केला. संतोष देशमुखांनी घुलेला कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या अशी विनंती केली. आणि या sudarshan घुलेने त्यावेळी सरपंच संतोष देशमुख यांना धमकी दिली की सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही. यानंतर विष्णू चाटे संतोष देशमुख यांना वारंवार खंडणीच्या आड येऊ नको, walmik anna तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत होता. या सगळ्या घटनाक्रमाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 डिसेंबर 2024ला sudarshan घुलेने वाल्मिक कराडला फोन केला. त्या कॉलवर वाल्मिक कराड sudarshan घुलेला म्हणे की जो तो उठेल तो आपल्या आड येईल, आपण भिकेला लागू, कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो कोणी आड येईल ना त्याला आडवा करावा लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोला, तो तुम्हाला पूर्ण मदत करेल. यानंतर 8 डिसेंबर 2024ला विष्णू चाटे, sudarshan ghule व इतर चांदूर फाट्याजवळील तिरंगा हॉटेल येथे भेटले. त्यावेळी sudarshan घुलेने वाल्मिक कराडचा निरोप इतरांना सांगितला, संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर काय होतं, काय परिणाम होतात हा संदेश इतरांना जाऊ द्या असा वाल्मिक कराडचा निरोप होता. आणि तो काळा दिवस उजाडला. दिवस होता 9 डिसेंबर 2024चा. दुपारी 3:22 झाले होते आणि याच वेळेस sudarshan ghule, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, krushna andhale जयराम चाटे आणि केदार यांनी संतोष देशमुख यांची उमरी टोल नाक्याजवळ गाडी अडवून अपहरण केलं व त्यानंतर या नासक्या अवलादींनी लोखंडी rod, gas pipe, clutch wire व काठीचा वापर करून संतोष देशमुख यांना अमानुष मारहाण करून अगदी निर्घृणपणे त्यांचा खून केला. आणि त्याच दिवशी सायंकाळी 6:30 वाजता संतोष देशमुख यांचा मृतदेह दैठणा फाट्याजवळ टाकून आरोपी तेथून पळून गेले आणि त्यामुळे पोलिसांनी वाल्मिक कराड व त्याच्या साथीदारांवरती मोक्का अंतर्गत कारवाई केली असं आरोपपत्रात म्हटलंय. या आरोपपत्रात वाल्मिक कराडच मास्टरमाइंड आहे असे पुरावे सुद्धा आहेत. सोबतच वाल्मिक कराडने खंडणीसाठी कंपनीला दिलेल्या धमक्या तसंच खंडणीच्या आड आल्याने सरपंच संतोष देशमुख यांची केलेली हत्या याचे पुरावे देखील या आरोपपत्रामध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. वाल्मिक कराडने संतोष देशमुखांची हत्या संघटित टोळीच्या आर्थिक फायद्यासाठी व टोळीचं वर्चस्व राखण्यासाठी व लोकांमध्ये स्वतःची दहशत निर्माण करण्यासाठी केली हे आरोपपत्रामध्ये सांगितलंय. आणि एवढंच नाही मित्रांनो, या टोळीने मागच्या 10 वर्षांमध्ये 11 गंभीर गुन्हे केलेत आणि हे इतकं मोठं पाप केलं की papacha ghada असा भरला. अहो विचार करा, बिचारे संतोष देशमुख यांचा जेव्हा खून होत होता तेव्हा त्यांचा जीव काय म्हणत असेल आणि या निर्दयी लोकांनी एवढं सगळं केलं ते फक्त खंडणीसाठी आणि स्वतःचं वर्चस्व दाखवण्यासाठी. काही दिवस आलेत, इतके वर्ष हा वाल्मिक कराड व त्याची टोळी गुन्हे करत होती तरीही हे लोक वाचत होते. यांना आतापर्यंत नक्की वाचवत कोण होतं याचाही शोध घेतला पाहिजे. असलं कृत्य करणाऱ्यांना कठोरातली कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपलं एकदम ओके यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.